आज आपण इथे केलेली आहे अगदी साध्या सोप्याच पद्धतीने पण घरातली अगदीच मोजकेच मसाले वापरून फ्लावर बटाट्याची झणझणीत, तर्रीदार आणि चमचमीत अशी भाजी. तुम्ही इथे बघू शकता की मस्त रंग पण सुरेख आलेला आहे. नमस्कार, मी प्रतिमा, PratimaSKitchenमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. यापूर्वी पण आपण फ्लावर बटाट्याच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या भाज्या केलेल्या आहेत. आज आपण परत अशी झणझणीत आणि चमचमीत अशी फ्लावर बटाट्याची भाजी करणार आहोत. पण आजची भाजी जी करणार आहोत त्याची पद्धत खूप छान आहे. मला खात्री आहे की आजच्या या पद्धतीने केलेली भाजी तुम्हाला नक्कीच आवडेल. यासाठी आपण घरातलीच अगदी साधे मसाले वापरलेले आहेत, तरी पण ही भाजी एकदम चमचमीत आणि तर्रीदार अशी होते. दिसायला पण अगदी सुरेख दिसते आणि चवीला पण अप्रतिम वाटते. पण रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण भाजीच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे भाजी करण्यासाठी पाव किलोपेक्षा थोडा जास्त असा फ्लॉवर घेतलेला आहे आणि त्याला छान निवडून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला त्याचे पाहिजे त्या आकारामध्ये छान तुकडे करून घ्यायचे आहेत. त्याचे बारीक देठं किंवा थोडीशी पानं वगैरे जे असतात ते पण मी यामध्ये चिरून घेणार आहेत, पण ते वेगळे आपल्याला चिरायचे आहेत. आता इथे आपला फ्लॉवर छान चिरून झालेला आहे. मग मी एक बटाटा छान सोलून घेतलेला आहे मध्यम आकाराचा आणि त्याचे पण आपल्याला मध्यम आकाराचे असे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता इथे आपला फ्लॉवर आणि बटाटा छान चिरून झालेला आहे. नंतर आपल्याला एक भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये फ्लॉवर बटाटा टाकायचा आहे आणि जे देठं किंवा पानं आपण चिरलेले होते ते त्यामध्ये मिक्स करायचं नाहीये. तर फ्लॉवर बटाट्यामध्ये आता आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि ते आपल्याला पाच ते दहा मिनिटं असंच ठेवून द्यायचं आहे. इथे आता आपण मिठाच्या पाण्यातून फ्लॉवर आणि बटाटा एका टोपलीमध्ये बाजूला काढून घेऊ, म्हणजे त्यामध्ये जे पाणी आहे ते छान निथळून जाईल. आणि त्यामध्येच आपल्याला जे फ्लॉवरचे देठं आणि पानं होती ते पण स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि धुवून ते पण आपल्याला वेगळी ठेवायची आहेत. तुम्हाला जर फ्लॉवरचे देठं किंवा ना कोवळी अशी पानं यामध्ये टाकायची नसेल तर तुम्ही नाही चिरले तरी चालेल, पण आम्हाला ते भाजीमध्ये आवडतात म्हणून मी इथे वापरलेले आहेत. नंतर मी इथे मध्यम आकाराचा एक कांदा छान बारीक चिरून घेतलेला आहे आणि मध्यम आकाराचा एक टोमॅटो पण बारीक चिरून घेतलेला आहे. आता गॅसवरती मी एक कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक पळी तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला फ्लावर आणि बटाटा आपल्याला यामध्ये टाकायचा आहे आणि एक ते दोन मिनिट मध्यम गॅसवरती छान हलकासा सोनेरी रंग येतपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे.
आता फ्लावर बटाटा परतून झालेला आहे. आपण एका डिशमध्ये याला बाजूला काढून घेऊ. नंतर त्या कढईमध्येच आपल्याला भाजीला लागेल तेवढं तेल टाकायचं आहे. तेलाचं प्रमाण कधी पण तुम्हाला तुमच्या आवडीनुसार वापरायचं आहे. तर मी इथे एक पळी तेल टाकलेलं आहे आणि तेल छान गरम झालेलं आहे. नंतर त्यामध्ये एक छोटासा दालचिनीचा तुकडा आणि दोन साध्या लवंगा टाकलेला आहे. त्याचा जो भाजीमध्ये फ्लेवर येतो ना तो तो खूप छान येतो. नंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे आणि थोडासा हिंग टाकायचा आहे आणि नंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा पण एक ते दोन मिनिट आपल्याला छान मंद गॅसवरती सोनेरी रंगाचा होतपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झाल्यानंतर आपल्याला इथे दोन हिरव्या मिरच्या अशा उभ्या चिरून घेतलेल्या आहे त्या टाकायच्या आहेत आणि अगदी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. तेलामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर जर टाकली तर भाजीला स्वाद पण खूप छान येतो. आणि आता हे सगळं छान आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकून टोमॅटो पण छान मऊ होतपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो आता इथे मऊ झालेला आहे. त्यामध्ये आता आपल्याला टाकायचा आहे एक चमचा आलं लसूणचं पेस्ट, ते पण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला यामध्ये काही सुके मसाले टाकायचे आहे. तर सर्वात आधी आपल्याला टाकायचा आहे एक चमचा धनेजिरे पावडर आणि एक चमचा कांदा लसूण मसाला. नंतर यामध्ये टाकायचं आहे आपल्याला साधं लाल तिखट आणि हळद. आता हे कोरडे मसाले टाकल्यानंतर छान आपण तेल सुटेपर्यंत हे छान परतून घेऊ. तुम्ही इथे बघू शकता की इथे मस्त तेल सुटलेलं आहे आणि कलर पण अगदी मस्त दिसते आहे. आता यामध्ये आपल्याला शालो फ्राय करून घेतलेले फ्लॉवर आणि बटाटा टाकायचा आहे आणि ते छान या मसाल्यांसोबत मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला फ्लॉवरचे देठ आणि कोवळी पानं जी आपण चिरून घेतली ती ती यामध्ये टाकायची आहे आणि ते पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आता आपली सगळी भाजी छान मिक्स करून झालेली आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर परत आपण एकदा मिक्स करून घेऊ. त्याच्यावरती आता आपल्याला झाकण झाकून मध्यम गॅसवरती चार ते पाच मिनिटांसाठी ही भाजी आपल्याला शिजू द्यायची आहे. चार ते पाच मिनिटांनंतर झाकण उघडून बघूया. तर तुम्ही इथे बघू शकता की फ्लॉवर बटाटा मस्त मसाल्यांमध्ये छान होतो आहे, पण अजून तो शिजलेला नाहीये. आता याला छान आपण मिक्स करून घेऊ आणि याच्यामध्ये आता आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. तर गरम पाणी मी इथे साधारणपणे वाटीभर वगैरे टाकलेलं आहे, कारण आपल्याला अगदी थोडीशी अशी याला ग्रेव्ही करायची आहे, खूप असा रस्सा करायचा नाहीये.
आणि फ्लावर पण जरा लवकर शिजतो, कारण आपण आधीच त्याला छान शालो फ्राय करून घेतलेला आहे. आता पाणी टाकल्यानंतर याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण झाकून मध्यम गॅसवरती भाजी शिजेपर्यंत आपल्याला ही होऊ द्यायची आहे. तर मला हे भाजी शिजवून घ्यायला सात ते आठ मिनिट लागलेले आहे. तर सात ते आठ मिनिटांनंतर झाकण उघडून बघू तर तुम्ही इथे बघू शकता की फ्लॉवर आणि बटाटा मस्त असा छान शिजलेला आहे. मस्त अशी तर्रीदार आपली इथे भाजी झालेली आहे. रंग पण एकदम लाल चुटुकदार असा आलेला आहे. आता आपण इथे भाजी पूर्ण मिक्स करून घेतलेली आहे आणि सर्वात शेवटी आपल्याला इथे टाकायचा आहे सावजी काळा मसाला अर्धा चमचा. तुमच्याकडे जो काळा मसाला असेल तो तुम्ही वापरू शकता. सावजी काळा मसाल्याने भाजीला रंग पण सुरेख येतो आणि थोडीशी अशी छान तरी पण येते आणि चवीला पण अप्रतिम वाटते. नंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. अशा पद्धतीने आपली फ्लावर बटाट्याची चमचमीत आणि तर्रीदार भाजी झालेली आहे. इथे आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि ही भाजी सर्व करून घ्यायची आहे. अशा एकदम साध्या सोप्या पद्धतीने अगदी साधेच घरातले मसाले वापरून चमचमीत आणि तर्रीदार अशी फ्लॉवर बटाट्याची भाजी आपण केलेली आहे. यापूर्वी जर तुम्ही या पद्धतीने ही भाजी कधी केली नसेल तर नक्की करून बघा. याची जी चव असते ती खूप अप्रतिम वाटते आणि दिसायला पण सुरेख दिसते. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन साध्या सोप्या झणझणीत आणि तर्रीदार भाज्यांसोबत. तोपर्यंत बाय बाय.